गायिका अंजली भारती हिचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती सर्वत्र व्हायरल होत आहे. भंडाऱ्यातील एका कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्याविषयी त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. आता त्यांच्या या एका वक्तव्याने अंजली हिच्यावर कारवाई करण्याची मागणी सर्व स्तरावरून होत आहे. महत्त्वाचं म्हणजे या गायिका अंजलीचा व्हिडिओ 13 जानेवारी रोजी पार पडलेल्या एका कार्यक्रमात काढण्यात आलेला, ज्यामध्ये अमृता फडणवीसांबद्दल नको ते वक्तव्य त्यांनी केलंय. मग पुढे त्यांच्या या वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर भाजप आणि शिंदे सेनेचे नेते आक्रमक झाले होते. मात्र आता उद्धव ठाकरे यांची शिवसेना देखील अमृता फडणवीस यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली आहे. ठाकरे गटाच्या किशोरी पेडणेकर, अंबादास दानवे, संजय राऊत या सर्व नेत्यांनी अमृता फडणवीस यांच्याविषयीचे वक्तव्य अयोग्य असल्याचं सांगत या प्रकाराचा निषेध केलाय. नेमकं त्यावेळी काय वक्तव्य करण्यात आलं होतं आणि ठाकरेंच्या सेनेने मुख्यमंत्री यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्या मागे ठामपणे उभं राहून काय म्हटलंय, सगळं काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच Subscribe करा प्राईम टाईम महाराष्ट्रला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्याबद्दल गायिका अंजली भारती यांनी अत्यंत गंभीर आणि आक्षेपार्ह वक्तव्य केलं. त्यांचं वादग्रस्त वक्तव्य तुम्ही सोशल मीडियावर ऐकलंच असेल. आम्ही ते चॅनलवर दाखवू इच्छित नाहीये आणि ते दाखवण्यासारखं आणि ऐकवण्यासारखं देखील नाहीये. भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी या सगळ्यावर संतापूनच टीका केली आहे. त्यांनी काय म्हटलंय हे आधी आपण पाहूया.
आत्ताच मी एक अंजली भारती नावाच्या बाईचा व्हिडिओ बघितला आणि तळपायाची आग मस्तकात गेली. राजकीय विरोध असू शकतो, पण भर कार्यक्रमात मुख्यमंत्र्याच्या पत्नीवर बलात्कार करा अशी चिथावणी देणं, ती सुद्धा एका बाईने. अंजली भारती नावाच्या या बाईच्या बुद्धीची कीव करावी तितकी थोडी आहे. अशी भाषा म्हणजे मानसिक विकृती असून या बाईवर आणि ज्यांनी कोणी हा कार्यक्रम आयोजित केला त्याच्यावर तात्काळ कठोर कारवाई झालीच पाहिजे. श्रद्धेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोसमोर उभं राहून सारख्या गुन्ह्याचं समर्थन करणं, त्या वक्तव्यावर टाळ्या पैसे उधळलं जाणं आणि ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून मिरवणं हे समाजाच्या अधपतनाचं भयानक भयावह असं चित्र आहे.
आता या प्रकरणावर फक्त भाजपच नाही तर ठाकरेंच्या सेनेकडून देखील संताप व्यक्त केला जातोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या महिला नेत्या किशोरी पेडणेकर ट्विट करून म्हणतात, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या पत्नी अमृता फडणवीसजी यांच्याबद्दल अतिशय गलिच्छ भाषेत गायिका अंजली भारती यांनी जे वक्तव्य केलंय त्या वक्तव्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या महिला आघाडीकडून गायिका अंजली भारती यांचा निषेध करतोय.
शिंदे सेनेचे नेते संजय निरुपम यांनी देखील ट्विट करून या प्रकाराचा निषेध व्यक्त केलाय. लज्जास्पद विधान म्हणत त्यांनी महिला मुख्यमंत्र्यांच्या पत्नीवर अशी टीका करणं योग्य नसल्याचं म्हटलंय. निरुपम म्हणतात, माता आणि बहिणींवरील अत्याचाराला विरोध केला पाहिजे, पण अशा प्रकारे नाही. ठाकरेंच्या सेनेचे नेते संजय राऊत यांनी देखील आणि अरविंद सावंत यांनी देखील या दोन्ही नेत्यांनी अंजली भारतीच्या वक्तव्यावरती आक्षेप घेतलाय. यामध्ये राऊत काय म्हणाले ते पाहूयात.
मुख्यमंत्र्यांच्या पत्नी त्या आहेत अमृताजी, तरीही एखाद्या महिलेविषयी अशा प्रकारचं मी काय त्यांचं वक्तव्य ऐकलं नाही, पण आक्षेपार्ह वक्तव्य त्यांच्याविषयी केलं असेल तर त्याचं समर्थन करता येणार नाही. विशेषतः त्या स्वतः एक कलाकार आहेत अमृता फडणवीस, त्या स्वतः संगीत क्षेत्रात त्यांचं नाव लौकिक आहे आणि त्यांच्यावरती अशा प्रकारे मला कोणी काय म्हटलेलं माहीत नाही, पण तसं असेल तर मी निषेध करतो.
ज्या अंजली भारतीने आता हे वादग्रस्त वक्तव्य केलंय त्या अंजली भारती नेमक्या कोण आहेत हे मी तुम्हाला सांगतो. अंजली भारती या विद्रोही गायिका म्हणून ओळखल्या जातात. त्यांच्या चाहत्यांची संख्या देखील फार मोठी आहे. त्यांनी अनेक गाणी गायली आहेत. काही गाणी तर त्यांच्या स्वतःच्या सोशल मीडिया YouTube चॅनलवर देखील पाहायला मिळतील. या चॅनलवर जवळपास 5 लाखहून अधिक सबस्क्रायबर्स आहेत. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर गाणी गाणाऱ्या या महिलेने ज्याप्रमाणे मिसेस मुख्यमंत्री यांच्यावर वक्तव्य केलंय ते खरंच संतापजनक असून महिला काय कोणत्याही पुरुषाला देखील हे ऐकवणार नाहीये असं त्यांचं वक्तव्य आहे. सर्व स्तरावरून त्यांच्यावर टीका होत आहेत आणि प्रबोधन करणारी महिला हे असं वक्तव्य करत असेल तर त्यांच्या बुद्धीची कीव करावी लागेल. तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं? तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.